It's my work.
अगदीच कोणी निरखून बघ.
Guys, you can see.
1 kilo साखर मिळालेली आहे. हे सर्वच्या सर्व.
Uh-oh.
काल मी म्हणजे कपडे आवरलेत पिहूचे आणि पिहूच्या पप्पांचे. सो आज पिहू बोलला की चल मम्मा, कबड तरी पण छान नाही दिसत आहे, सो मी आज बुक आवरतो. आणि बघा पिहूने जे आहे त्याचे सर्व बुक्स इथे अगदी व्यवस्थित रचून ठेवलेले आहेत. सो स्पेशली पिहूसाठी कमेंट करून नक्की सांगा हां, त्याने कसे रचलेत ते. हाय नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. गोंधळ बघा किती घालत आहेत आज. आई ग, आज पायाला अशी ठोकर लागली ना, माझ्या जीवच निघून गेला अगदी. चला आता व्हिडिओला सुरुवात करत आहे. कामं दाखवू का? कामं दाखवू का तुम्हाला माझी? म्हणजे तसं बाकीची कामं सर्व झालेली आहेत, पण भांडे वगैरे अजूनही सर्व पडून आहे. आणि म्हणजे मी व्हिडिओ पोस्ट केला ना तेव्हापासून मस्त झोपून होते, कारण इतकं माझं म्हणजे माझ्या पायाला ना ऍक्च्युली ठोकर लागली, इतका त्रास झाला करंगळीचं ना छोटूसं नख तुटलं वाटेल तर, पण त्रास भयंकर होतो बरं का. असं म्हणजे काय सांगू मी तुम्हाला. आणि मस्त झोप घेतली आज मी, म्हणजे कितीतरी महिन्यानंतर म्हटलं तरी चालेल, छान झोप घेतली. आणि आज आरोही एकतर घरी होती, सकाळी आरोहीची बस मिस झाली, तिला इतकी बोलत राहते आवर बाळा आवर बाळा आवर बाळा, पण काही ऐकत नाही. सो आज तिची बस मिस झाली आणि ना अशी अद्दल तिला घडायलाच पाहिजे होती. मी म्हटलं जाऊ दे, म्हणजे मला सकाळी उठावं लागलं, एवढी मेहनत केली सर्व सर्व, म्हटलं गेलं तर गेलं पाण्यात, पण तिला ना अद्दल घडायलाच पाहिजे होती. आवरतच नाही, मस्त गप्पा गोष्टी इकडे तिकडे फिरते, हॉलमध्ये जाते आजीसोबत गप्पा गोष्टी, किचनमध्ये ती मला गप्पा गोष्टी सांगत राहते, मी माझा स्वयंपाक करते, तिच्या गप्पा गोष्टी चालू असतात. पण आज बस मिस झाली, इतकी रडली माझी आरोही की कायच सांगू तुम्हाला. म्हणजे मुलांचं कसं असतं की शाळेत जायचा कंटाळा करतात, पण ती ना कधीच कंटाळा करत नाही. आणि तिला आज बस मिस झाली, शाळा तिची गेली ना, भयंकर रडली ती. तिला कसं तरी समजवलं, त्यानंतर व्हिडिओ वगैरे एडिट केला, म्हणजे स्वयंपाक वगैरे करून घेतला, व्हिडिओ वगैरे एडिट केला आणि सरळ झोपी गेली. आता उठली, आता जवळपास 3 वाजत आलेले आहेत. आणि बघा तुम्हाला दाखवते माझ्या भांड्यांचा किती गराडा पडून आहे ते.
चला आता आवरते कामं. आणि ना आज आरोही घरी आहे तर पिहू इतका गोंधळ घालतोय ना, दोघांचा इतका गोंधळ चालू आहे. चला तुम्हाला दाखवते त्यांना ना, आता काहीतरी मला म्हणजे बिझी करावं लागेल, नाहीतर असाच गोंधळ चालू राहील. हे बघा प्लांट्स इकडे ठेव. ए बाई नको वाजवू ग, नको वाजवू.
अरे मम्मी ऐक.
हे बघा असा सर्व गोंधळ या दोघांचा चालू आहे.
मम्मा
इथले प्लांट्स इथे हलवलेत, इथे खुर्ची न टेबल, आणि आरूचं तिकडे वेगळाच गोंधळ चालू आहे. पिहूचं काय आहे रे त्यामध्ये?
दूध पाणी खाण्याचं पाणी आहे.
पाणी. बघा हे असा सर्व गोंधळ आज आमच्याकडे चालू आहे. आणि टीव्ही तर केव्हाचाच चालू आहे.
अरे असं का?
चला आधी टीव्ही बंद करते, त्यानंतर यांना जरा बिझी करते. चला झालं ना तुमचं खेळून, दे कप दे बाळा, तो फुटून जाईल. आणि चला सोफा कवर कोणी खराब केलं हे, चला
पियुष दीदी
चला आवरा दे माझ्याकडे ते. बस झालं वाजवणं तो बँड, डोकं दुखत आहे त्या बँडमुळे. चल दे आणि चल आवरून घे चल. बँड नाही डफडी आहे ती, हो ना. आणि डफडी वाजवायला बघा काय घेतलं, माझे ब्रशेस. दुसरं काही मिळालं नाही तुला? सोफा कवर वगैरे सर्व व्यवस्थित करा पटकन, पटपट पट. चला पडेल पडेल पडेल. तर पसारा केला तर पसारा तुम्हालाच आवरावा लागेल ना. मुलं ना म्हणजे भयंकर मस्ती करत आहेत आणि केव्हाचे टीव्ही पाहत आहेत. आणि आत्ताही त्यांचा काही अभ्यासाचा मूड नाही. मी म्हटलं ठीक आहे अभ्यास नाही करायचा ना, एक मस्त गेम देते त्यांना, म्हणजे त्यामध्ये ते बिझी राहतील. आणि तो गेम खेळण्यासाठीच जे आहेत मी इतके सारे पेन घेऊन आलेली आहे. चला आता एक मस्त इंटरेस्टिंग गेम आहे आणि त्यांच्या बुद्धीलाही जरा चालना मिळेल. आणि इतका माझ्या घरभर पसारा करत आहेत, तो पसाराही जरा कमी करतील. आणि टीव्हीला फार कंटाळले मी. मोबाईल तरी मी अजिबात देत नाही, कारण माझा मोबाईल आता सतत बिझी असतो, त्यामुळे मोबाईल त्यांना नाही मिळत. पण सो टीव्ही भयंकर पाहतात. सो टीव्हीचा जो स्क्रीन टाईम आहे तोही मला आता त्यांचा कमी करायचा आहे आणि त्याचेच जे आहे मी प्रयत्न करते आहे. म्हणून असे छोटे मोठे गेम जे आहेत त्यातनं त्यांना गुंतवून ठेवते आणि मी माझ्या कामाला चालली जाते.
काय म्हटलं?
चला हो ना, मी तुम्हाला गेम देईल, तुम्ही मला तो कंप्लीट करून दाखवा, तोपर्यंत मी माझी कामं आवरते.
काय
इथे मी जर बसून
मग असं कन्फ्युजिंग नाही द्यायचा की तो कधीच होईल नाही बा.
नाही कन्फ्युजिंग नाही देत. तुला खेळायचा पिऊ गेम?
हो येस
बघ बरं
हो.
कोण जिंकते बघू आपण ना, दोघांपैकी कोणाला सॉल्व्ह करता येतं ते पझल इझिली.
हा ऑलरेडी स्क्वेअर आहे, याच्यात काय करायचं आहे?
तू बघ ना.
हाँ, ऐसा मत बोल करना हमारे साथ.
एक एक्स्ट्रा झाला पेन आपला. ते हे 3 स्क्वेअर आहेत ना, यामधले कोणतेही फक्त 3 पेन हलवायचे, 3च, आणि चौथा स्क्वेअर जो आहे तो तयार करायचा.
हाँ, ओके ओके ठीक.
हा, कळलं का? किती स्क्वेअर? हा मारू, किती स्क्वेअर आहेत? 1 2 3. यामधले फक्त 3 पेन हलवायचे, जास्त नाही हलवायचे, म्हणजे उचलून दुसरीकडे ठेवायचे.
हलवाई
पण <laughs> हा चौथा स्क्वेअर कंप्लीट झाला पाहिजे, असं गॅप वगैरे काहीही नसला पाहिजे,
तीन चार स्क्वेअर मध्ये एकदा गॅप दिसलं.
गॅप नाही. हा, कोण ट्राय करेल पहिले? हा, पिहू आधी ट्राय करेल.
या एक पेनला मी काढतो, फक्त एक पेनला काढायचं आहे का?
तीन पेन तू काढू शकतो. आधी विचार कर, आधी विचार कर का कुठे तुला काय ठेव. 3 पेन तुला अशा ठिकाणी ठेवायचे आहेत की चौथा स्क्वेअर तयार होईल.
समजलं नाही. एक काम करतो, हे इथं लावतो.
ही बाजू रिकामी आहे ना?
तीन वेळ थांब.
<laughs> चिटिंग चिटिंग नाही.
समजलं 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 भाई साहब.
आता तू 3 पेन उचलले, झालं तुझं कम्प्लीट. ही जागा रिकामी आहे. सो चल चल, नाही नाही, आता तसं नाही, 3दाच उचलायचा आहे पेन. हा, आता जागेवर ठेवून द्या जिथे,
हा, मी प्लीज प्लीज आता मी, हा प्लीज आता मी, पण दोन एक्स्ट्रा बसले तर बसले.
आधी जागेवर ठेवून दे, जिथे होते तिथे ठेवून दे. नाही, असं कसं
असं झालं.
नाही झालं? आधी कसं होतं? नाही नाही नाही,
प्लीज प्लीज बाबा.
चल, तसं करू नको, शूट मध्ये दिसते. हा, चल, चलाओ चलाओ दिमाग चलाओ.
मला दोन वाजले.
चला, यांचं हे पझल सॉल्व्ह होईस तोवर मी जरा गार्डनचा फेरफटका मारून येते. यांचं हे चालूच राहणार आहे. आहा, माझं गार्डन बघा काय मस्त दिसत आहे, इतकं सुंदर दिसतंय ना तुम्हाला गार्डन. पण खरं सांगू का, म्हणजे खूप जास्त क्लिनिंग करायचं काम आहे बरं गार्डनचं. बरीचशी क्लिनिंग आहे जी मला करायची आहे. तुम्हाला प्लांट्स दाखवू का? बघा इतकं सुंदर दिसत आहे ना, पण प्लांट्सवर अशी माती साचलेली आहे, दिसते का तुम्हाला? बघा, हे सर्व प्लांट्स मला ना वॉश करायचे आहेत. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत, पानं भरपूर जळालीत बघा. अगदीच म्हणजे वातावरण आता चेंज झालं ना तर भरपूर झाडांची पाने ना अशी बघा जळालेली आहेत. सो ते मला क्लीन करायचं आहे आणि त्यामुळे ना गार्डन अजिबात छान दिसत नाही. सो पानंही काढायची आहेत, शिवाय गार्डनही क्लीन करायचं आहे. आणि इथे बघा मी विटा आणून ठेवलेल्या आहेत, मला त्या त्या टेबलवर रचायच्या आहेत, कारण ना तो टेबल व्यवस्थित दिसतो म्हणजे दिसतच नाही आहे. सो बराच अस्ताव्यस्त आहे.
सो म्हटलं त्याला बॅक साईडला थोडी हाईट देऊन त्यावर काही प्लांट्स ठेवते, नंतर खाली काही प्लांट्स, म्हणजे सर्व प्लांट्स व्यवस्थित दिसतील. बघा हे प्लांटर्स किती सुंदर आहे, पण या मोराच्या ते अजिबात दिसत नाही. सो असे बरेचसे चेंजेस मला करायचे आहेत, पण ओव्हरऑल गार्डन मात्र खूप सुंदर दिसत आहे. अगदीच कोणी निरखून बघितलं तरच त्याच्या लक्षात येईल का ही पानांवरची धूर आणि ही जळालेली पानं वगैरे वगैरे. चला आता उद्या तरी या गोष्टीसाठी वेळ काढतेच मी आणि संपूर्ण जे माझं गार्डन आहे ते क्लीन करून घेतेच एकदाचं. आणि किचनमध्ये बघा हे वाणाचं सामान वगैरे वगैरे असंच पडून आहे पूर्ण रॅकभर आणि पसारा पसारा झालेला आहे. आणि मला ना एकदा पूर्ण जे आहे घराची क्लिनिंग करायची आहे, पूर्ण घराची, म्हणजे किचन, हॉल, इतका आरडाओरड झालं झालं. अरे वा, थांब.
Mummy, I do. मी मदत कर. मम्मा, मम्मा, हे
चला आता कोणी केलं पझल सॉल्व?
दोघांनी मिळून, एकट्यानं, दोघांनी मिळून, एकट्यानं.
अच्छा, जे बाळा खोटं बोलायची हद असते हा.
मम्मा, रिअलिटी मध्ये मी केलं, पण त्यालाही छान वाटलं पाहिजे म्हणून मी म्हटलं की आम्ही दोघांनी केलं.
दोघांनी मिळून हे पझल सॉल्व केलेलं आहे. तुम्हाला दाखवते आता कसं केलं ते.
ये पियुष, हे असे होते बॉक्सेस. यातला मी इथे लावला, हा उचलला, याला इथे लावला, हे दोनदा झाला आणि हे जे लास्ट तीनदा हा झाला puzzle.
Very good. बघा फायनली 3 स्क्वेअरचे 4 स्क्वेअर आरोहीने बनवून दाखवलेत. Very good.
काय बनवशी
<laughs> काय बनवू
सोच के बताएंगे हम.
मी हे सर्व आता मला आवरायचं आहे. इतका गोंधळ तुम्हाला दिसत आहे ना यामध्ये, म्हणजे ह्या साड्या फक्त खोसल्या गेलेल्या आहेत, घड्या वगैरे प्रॉपर घातलेल्या नाही आहेत. सो आता हे सर्व काढते, प्रॉपर घड्या घालते आणि चल. आणि आज ना म्हणजे मी साड्यांच्या घड्या कशा घालून ठेवते म्हणजे त्या विस्कटणार नाही हेही तुमच्यासोबत शेअर करते. सर्वच साड्या ज्या आहेत मी इथे हॉलमध्ये घेऊन आलेली आहे, कारण इथेच ना व्यवस्थित मोकळी जागा आहे, त्यामुळे मी घड्या व्यवस्थित घालू शकते. शिवाय डाग वगैरे लागू नये म्हणून मी चटई वगैरेही अंथरलेली आहे. आणि चला आता ना म्हणजे साडीची प्रॉपर अशी घडी कशी घालायची, म्हणजे ती इकडे तिकडे जरी झाली तर घडी मोडणार नाही, त्यासाठी साडीची जशी आपण नॉर्मल घडी घालतो ना तशी आधी घालून घेतली, जसं तुम्हाला इथे दिसत आहे. त्यानंतर एका साईडनं एक फोल्ड केली छोटी, त्यानंतर दुसरी फोल्ड केली आणि त्यानंतर दुसऱ्या साईडला ना त्यापेक्षा जरा मोठी फोल्ड करायची. आणि बघा असं इथे एक पॉकेट तयार होतं, त्या पॉकेटमध्ये दुसऱ्या साईडची जी फोल्ड आहे ना व्यवस्थित टाकायची आणि हाताने छान अशी प्रेस केल्यासारखी, इस्त्री केल्यासारखी करून घ्यायची. बघा अशी जी घडी आहे ना साडीची, ती कितीही तुम्ही साडी आदळआपट केली किंवा बऱ्याचदा आपल्या हातातून पडते वगैरे, सो तिची घडी मोडते, सो तशी घडी अजिबात मोडणार नाही. शिवाय जे पॉकेट तयार झालेलं आहे ना त्यामध्ये तुम्ही तुमचा पेटीकोट, ब्लाऊजही ठेवू शकता. बघा मी इथे म्हणजे तुम्हाला ठेवून दाखवते आहे.
आणि इथे ब्लाऊज ठेवूनही बरीचशी जागा उरते, त्यामध्ये तुम्ही पेटीकोटही ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला एकाच जागी तुमची साडी, ब्लाऊज, पेटीकोट सर्व मिळेल. शिवाय म्हणजे बघा, मी आता तुम्हाला अशी कॅच वगैरे करून यासाठीच दाखवते आहे की त्याची घडी अजिबात मोडत नाही किंवा त्यामध्ये ठेवलेलं ब्लाऊज, पेटीकोटही बाहेर येत नाही. अशाच प्रकारे जे आहे माझ्या सर्व साड्यांच्या जे आहे मी घड्या घालून घेतल्या. आता बघा, बनारसी असेल, कॉटन असेल, या साड्यांच्या घड्या घालायला ना तशाही इझीच असतात बघा, म्हणजे इझिली त्या सटकत नाहीत, निसटत नाहीत. पण ज्या आपल्या अशा सुळसुळीत साड्या असतात, सिंथेटिक साड्या ज्या असतात, त्यांच्या घड्या घालणे खरं तर टास्क असतो. सो त्याही अगदी याच पद्धतीने मी इथे तुम्हाला घालून दाखवते आहे. खरं तर ह्याच ज्या साड्या आहेत ना त्याच आपलं कबड नेहमी अस्ताव्यस्त करत असतात, कारण एक साडी घेतली का दुसरी साडी हातात येते किंवा तिची घडी वगैरे मोडल्या जाते, असे बरेचसे प्रॉब्लेम असतात. पण अशी प्रकारे तुम्ही पॉकेटची घडी घालाल ना, तुमच्या साडीच्या घड्या कधीही विस्कटणार नाही. आणि ह्या सर्व साड्यांच्या घड्या घालायला मला पूर्ण 1 तास लागला. त्यात मोक्षही आला. मोक्षसोबत गप्पा गोष्टी करता करता जे आहे मी सर्व साड्यांच्या घड्या घातल्यात आणि अगदी व्यवस्थित राहतात बरं का ह्या साड्यांच्या घड्या. तुम्ही ट्राय नसेल केलं ना तर प्लीज एकदा नक्की ट्राय करून बघा. माझ्याकडे असे साडी ठेवण्यासाठी ऑर्गनायझर आहेत. इवन तुमच्याकडे ऑर्गनायझर न तरी जरी नसतील ना तरी पण तुम्ही ह्या साड्यांना छान एकमेकांवर ठेवल्या ना तरी त्या जागच्या हलणार नाहीत किंवा हलल्या तरी त्यांच्या घड्या ज्या आहेत अजिबात विस्कटणार नाहीत. सो नक्की ट्राय करून बघा. चला आता माझ्या सर्व साड्यांच्या घड्या बघा मी घालून घेतलेल्या आहेत. आणि मी काय केलं, म्हणजे ज्या हेवी साड्या असतात कधीतरीच घालतात त्या एका ऑर्गनायझरमध्ये, नेटच्या काही साड्या आहेत ज्या फारच कमी घातल्या जातात त्या एका ऑर्गनायझरमध्ये, आणि ज्या माझ्या भयंकर आवडीच्या साड्या आहेत की जेव्हा कपाट उघडलं आणि मला त्याच घालायची इच्छा होते त्या एका ऑर्गनायझरमध्ये ठेवल्या मी. म्हणजे मला माहीत असतं की ही साडी यामध्येच आहे, जास्त शोधाशोध करावी लागत नाही. आणि अशा प्रकारे आपण सर्वांना अगदी नीटनेटकं आणि व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलं ना तर मग आपल्याला नेहमी नेहमी जे आहे कबड क्लीन करत बसावं लागत नाही. चला आता माझं कबड मस्त असं ऑर्गनाईज झालेलं आहे. आधी तुम्ही बघितलंच का कसं दिसत होतं माझं कबड आणि आत्ता बघा किती सुंदर दिसत आहे. या ऑर्गनायझरला समोर पॉलिथीन असल्यामुळे कोणत्या ऑर्गनायझरमध्ये कोणत्या साड्या आहेत हेही माझ्या लगेच लक्षात येतं.
सो चला तर आता व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते आज मी तुमच्यासोबत जी काही म्हणजे साडीला घडी घालण्याची ट्रिक असू द्यात किंवा मुलांच्या म्हणजे budhdhila chalana denara game असू द्यात, जे काही शेअर केलं ते तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला म्हणजे सबस्क्राईब करा, लाईक करा, सोबत छान छान कमेंटही करा. पुन्हा भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.